जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
मुलचेरा तालुक्यातून. आलापल्ली मुलचेरा आष्टी मार्गाच्या खड्डेमय रस्त्याच्या दुरुस्तीकरिता शिंदे सेनेतर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आष्टी आलापल्ली मुलचेरा या मार्गावरील खड्डेमय रस्त्याच्या दुरुस्तीसाठी एक सप्टेंबर रोजी शिवसेनेतर्फे मुलचेरा तालुका मुख्यालयात जोरदार चक्काजाम आंदोलन करण्यात आले. व्यापारी बांधवांनी दुकाने बंद ठेवत आंदोलनाला समर्थन दिले. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत संतप्त नागरिक आपला संताप व्यक्त करत आंदोलनकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला धारेवर धरले. यावेळी आठ दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवावेत, अन्यथा पुन्हा रस्त्यावर उतरणार असा इशारा सुद्धा देण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता एस जी मुंदडा यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले. आठ दिवसाच्या आत खड्डे बुजवण्यात येतील, मात्र जर काम न झाल्यास गडचिरोली येथे मुख्य अभियंत्याच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही सुद्धा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे, सहसंपर्क प्रमुख हेमंत जंबेवार, अहेरी विधानसभा प्रमुख संदीप कोरेत, मुलचेरा तालुका प्रमुख गौरव बाला, बंगाली आघाडी जिल्हा प्रमुख असिद मिस्त्री, चामोर्शी तालुका प्रमुख पप्पू पठाण यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आंदोलनादरम्यान प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. आंदोलकांनी प्रशासनावर अकार्यक्षमता व दुर्लक्षाचा आरोप केला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.